Download the ZEE5 app now.
Marathi मनोरंजन विश्वात मालिकांना एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. छोट्या पडद्यावरील अनेक जुन्या मालिका गाजल्या त्या मालिकांच्या कथानकामुळे आणि त्यातील कलाकारांमुळे. यासोबतच मालिकांमधील जोड्यांनी प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलंय. आजही अशा अनेक हिट जोड्यांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. टेलिव्हिजनवरील अशाच काही गाजलेल्या जोड्यांविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. झी मराठीवरील तू तिथे मी ही एक हिट मालिका ठरली. मालिकेच्या कथानकाने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं, तर मालिकेतील मंजिरी आणि सत्यजितची जोडी प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. साधी आणि सोज्वळ मंजिरी तर कठोर पण तितकाच प्रेमळ असणारा सत्यजित आजही प्रेक्षकांच्या मनात घर करू नये. मालिकेत मंजिरीची भूमिका अभिनेत्री मृणाल दुसानिसने साकारली, तर सत्यजितची भूमिका अभिनेता चिन्मय मांडलेकरने साकारली आहे. 2012मध्ये सुरू झालेल्या या मालिकेने 2014मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. 2009 साली सुरू झालेल्या कुंकू या मालिकेने सुद्धा प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं. मालिकेत एक वेगळं कथानक आपल्याला पाहायला मिळालं होतं. नरसिंग किल्लेदार एक राजकीय व्यक्तिमत्व, काही कारणांमुळे ज्याचं लग्न त्याच्यापेक्षा लहान असणाऱ्या मुलीसोबत म्हणजेच जानकीसोबत होतं आणि त्यानंतर मालिकेत येणारे चढ उतार आपण पाहिलेत. तर नरसिंग आणि जानकी ही जोडी प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. मालिकेत नरसिंग ही भूमिका अभिनेते सुनील बर्वे यांनी साकारली असून जानकी ही भूमिका अभिनेत्री मृण्मयी देशपांडेने साकारली आहे. या मालिकेने 2012 साली प्रेक्षकांचा निरोप घेतला. झी मराठीवरील जुळून येती रेशीमगाठी या मालिकेतील मेघना आणि आदित्य आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. मालिकेचं कथानक आणि कलाकारांनी तर प्रेक्षकांचं मन जिंकलंच, मात्र मेघना आणि आदित्यच्या केमिस्ट्रीने प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. मालिकेत मेघनाची भूमिका अभिनेत्री प्राजक्ता माळीने साकारली होती, तर आदित्यची भूमिका अभिनेता ललित प्रभाकरने साकारली. 2013मध्ये सुरू झालेल्या या मालिकेने 2015मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. झी मराठीवरील आणखी एक हिट मालिका ठरली ती म्हणजे काहे दिया परदेस. जेवढं हटके नाव होतं या मालिकेचं तेवढीच वेगळी कथासुद्धा. एक अमराठी मुलगा म्हणजे शिव मुंबईतील मराठी मुलीच्या म्हणजेच गौरीच्या तो प्रेमात पडतो. त्यांच्या लव्ह स्टोरीमध्ये येणारे चढ उतार प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आणि शिवगौरीची जोडीसुद्धा हिट ठरली. मालिकेत शिवची भूमिका अभिनेता ऋषी सक्सेनाने साकारली असून गौरीची भूमिका अभिनेत्री सायली संजीवने साकारली.
छोट्या पडद्यावरील आणखी एक गाजलेली जोडी म्हणजे श्री जान्हवी. होणार सून मी या घरची या मालिकेतील श्री जान्हवीने आजही प्रेक्षकांच्या मनात घर केले. मालिकेतील त्यांची लव्ह स्टोरी तर प्रेक्षकांना आवडलीच, त्यासोबतच जान्हवीची तिच्या 6 सासवांसोबत असलेली केमिस्ट्री सुद्धा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. 2013मध्ये सुरू झालेल्या या मालिकेत श्रीची भूमिका अभिनेता शशांक केतकरने साकारली आहे, तर जान्हवीची भूमिका अभिनेत्री तेजश्री प्रधानने साकारली. टेलिव्हिजन विश्वातील आणखी एक महत्त्वाची जोडी म्हणजे राणादा आणि पाठकबाई. तुझ्यात जीव रंगला या मालिकेमुळे ही जोडी घराघरात पोहोचली. राणादा म्हणजेच गावातील एक साधा भोळा पण ब्रह्मचारी पेहलवान. मात्र तो प्रेमात पडला ते म्हणजे गावात नवीनच आलेली शिक्षिका अंजली पाठकच्या. मालिकेतील राणादा आणि पाठकबाईंची केमिस्ट्री प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. मालिकेत राणादाची भूमिका अभिनेता हार्दिक जोशीने साकारली होती, तर पाठकबाईंची भूमिका अभिनेत्री अक्षया देवधरने साकारली. 2016मध्ये सुरू झालेल्या या मालिकेने 2021मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. या व्यतिरिक्त सुद्धा छोट्या पडद्यावरील अशा अनेक हिट जोड्या आहेत ज्या प्रेक्षकांच्या मनात आजही घर करून आहेत. यापैकी तुमची आवडती जोडी कोणती आणि कोणत्या जोडीला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यास तुम्हाला आवडेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.